अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जो रहमत से गिरा.
Let's go.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ instagram रीलवरती सध्याला खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. जर तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवून instagram रीलवरती अपलोड केला तर तुमच्या प तुमचा पण व्हिडिओ व्हायरल व्हायचे खूप चान्सेस आहेत. जर तुम्हाला पण असा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं लागेल. आजचा जो व्हिडिओ आपण व्ही एन ॲप्लिकेशनमध्ये करणार आहोत. तुमच्याकडे जर व्ही एन ॲप्लिकेशन नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता, त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. अजून पण तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती असेच रीलचे व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल तुम्हाला बघायला मिळतील. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकू. ओके, तर काही आपल्याला व्ही एन ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता प्लसचा आयकॉन दिसत असेल खाली, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्ट सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता इथं फोटोचा ऑप्शन दिसत असेल, या फोटोच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हाईट पी एन जी दिलेली आहे. ही पी एन जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. आणि सर्व काही मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये हवं असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही मी टेलिग्रामवरती अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता ॲड केल्याच्या नंतर वरती तुम्हाला बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल ओरिजिनल, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तीन नंबर हा जो रिसिव्ह आहे नऊ पॉईंट सोळाचा, हा रिसिव्ह तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, जेणेकरून हा इंस्टाग्राम रीलचा जो रिसिव्ह आहे तो रिसिव्ह सिलेक्ट करून जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला पुढे एक ब्लॅक बॅकग्राऊंड दिसत असेल, बघू शकता, हे तुम्हाला कट करायचं आहे, वॉटरमार्क आहे या ॲपचं. इथं तुम्हाला खाली डिलीटचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करून याला डिलीट करून टाकायचं आहे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता सर्वात पहिले तुम्हाला इथं एक प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला व्हिडिओ अँड फोटोचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला परत एक फोटोचा ऑप्शन दिसत असेल. इथनं जो पण तुमचा फोटो आहे तो फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. जो पण तुमचा मॉडेलचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं एक फोटो ॲड करून घेतो. ठीक आहे, तर बघू शकता मी एक फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, याची जी लेंथ आहे थोडीशी आपण वाढवून घेऊया. घेतल्याच्या नंतर तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे, याला परफेक्टपणे असं ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, मध्यमभागी एकदम परफेक्टपणे.
ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, परत इथं तुम्हाला एक ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथं तुम्हाला अट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचं, ठीक आहे. इथं केल्याच्या नंतर इथं मी ऑलरेडी अट्रॅक्ट केलेला आहे व्हिडिओ, परत तुम्हाला मी इथं दाखवतो, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल, ठीक आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला इथं बघू शकता, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तीन नंबरचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, अट्रॅक्ट फ्रॉम व्हिडिओ. तर सिम्पली यावरती क्लिक करायचं आणि इथं हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, ठीक आहे. ॲड केल्याच्या नंतर इथं बघू शकता प्ला चूसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथे तुम्हाला ऑडिओ ॲड झालेला दिसेल एकदम परफेक्टपणे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, जिथपर्यंत आपला ऑडिओ आहे तिथपर्यंतच आपल्याला या सॉन्गला घेऊन टाकायचं, ठीक आहे. सॉरी, फोटोला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं करायचं काय, इथं बॅकग्राऊंड जे आहे आपलं एक नंबरचं white background P N G, ही तुम्हाला पाच सेकंदापर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. पाच सेकंदापर्यंत घेऊन टाकूया आपण, नंतर पुढं बीटनुसार तर परफेक्ट मॅच करूनच घेऊया, पण पाच सेकंदापर्यंत सिम्पली तुम्हाला घ्यायची. घेतल्याच्या नंतर पहिल्या सूट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला दोन पार्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे, ठीक आहे. तर आपण एकदम परफेक्टपणे इथं बघू शकता अशा प्रकारे यावरती क्लिक करूया, मध्यमभागी आल्याच्या नंतर या व्हाईट बॅकग्राऊंडच्या, आणि याला दोन पार्टमध्ये आपण याला कन्वर्ट केलेलं आहे, कट केलेलं आहे, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला पहिल्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला इफेक्टचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता खाली, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक नंबरचा जो ब्लॅक आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा, नीचे जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. स्पीड फुल राहील. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, दोन नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे, इथं परत तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं आणि हा ब्लॅक इफेक्टच ॲड करायचा आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता दोन्हीवरती पण इफेक्ट परफेक्टपणे ॲड होऊन जाईल, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढं बीट कुठं पडते बघायची आहे, तर इथं बीट पडते, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला करायचं काय, याची जी थोडीशी साईज आपल्याला वाढून घ्यावं लागेल, ठीक आहे, इथपर्यंत घ्यावं लागेल, इथपर्यंत, ठीक आहे. आणि इकडं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं मागे घेऊन टाकूया, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायची काही गरज नाही. इफेक्टमध्ये जायचं आणि याची जी थोडीशी लेंथ आपल्याला वाढून टाकायची, ठीक आहे. बघू शकता परफेक्टपणे. तर आता आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता परफेक्टपणे झालेलं आहे. आणि इथं तुम्हाला याला थोडंसं जे पुढली साईज आहे ती कट करायची, ठीक आहे, जेणेकरून आपला जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत, सॉरी म्युझिक आहे तिथपर्यंतच आपल्याला ठेवायचं, ठीक आहे. थोडंसं अजून मागे घेऊया. ओके, तर एकदम परफेक्टपणे ॲड झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, आता फोटोवरती आपल्याला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचा आहे. सिम्पली इथं बघू शकता इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं जो पण तुम्हाला इफेक्ट आवडेल तो इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली तर मी इथं हा इफेक्ट ॲड करून घेतो, जो पण तुम्हाला ॲड करायचा असेल तो तुम्ही ॲड करू शकता, ठीक आहे, तुमच्या हिशोबाने. तर सिम्पली तुम्हाला मी प्ले करून दाखवतो थोडा की व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. परत एकदा, तर एकदम परफेक्टपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती असे तुम्हाला व्हायरल रीलचे ट्युटोरियल बघायला मिळते, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या रीलच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.